गप्पा विथ पप्पा.
ज्ञानदेव म्हणे आ आ ज्ञानदेव म्हणे व्यासाची पुणे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची पुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी, द्वारकेचे राणे पांडवा घरी, पांडवा घरी ये देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी.
अशी गोष्ट होती की निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चार भावंड. आता त्यांचे हाल तर ब्राह्मणांनी केले माहीत आहे, तो त्यावेळची स्थिती तशी होती.
त्यावेळची म्हणजे ती होती.
त्यांना म्हणजे आईबापांनी देहत्याग केला, विठ्ठलपंतांनी रुक्मिणी मुलांसाठी केला, कारण पैठणवरून त्यांना हे आलं की मृत्यूदंडाची शिक्षा आईवडिलांनी भोगावी, त्याप्रमाणे आईवडिलांनी मृत्यूदंडाची शिक्षा भोगली, आत्महत्या केली त्यांनी.
मुलांसाठी त्यांनी केला पैठल्याने.
आणि त्याच्याप्रमाणे कसं झालं की त्यावेळेला त्यांनी आत्महत्या केल्याबरोबर ही मुलं अनाथ झाली. त्या मुलांना आधार कोणाचाच नाही ना, कुणाचाच आधार नसल्यामुळे गोष्ट कशी होती, आता आधार नाही आणि आता यांना शुद्धीपत्र पाहिजे. पैठणला गेले, शुद्धीपत्र आणलं तरी लोक मानून घ्यायला तयार नव्हते, मानून घ्यायला तयार नव्हते लोक. म्हणजे एवढं करून सुद्धा देहत्याग केला त्याने, आईवडिलांनी, मुलांना शुद्धीपत्र पाहिजे, शुद्धीपत्र द्यायला ते ब्राह्मण तयार नाहीत. ती म्हणाली तुम्ही संन्याशाची मुलं, हा त्यांच्यावर टपकाच ठेवलेला त्याने.
बरोबर.
कारण त्यांना काय करायचं होतं त्यातून की ती जी मुलं होती
संन्यासी. हं.
ती संन्यासावरून वडील त्याचे येऊन परत मुलं झाले त्यांना, म्हणून ती आपल्या कॅटेगरीमध्ये, ब्राह्मणाच्या कॅटेगरीमध्ये बसत नाही.
म्हणजे एकदा त्यांनी संन्यास घेतला, परत त्यांनी प्रपंच केला आणि त्याच्यातून ही चार मुलं झाली ती.
की परत प्रपंच केला. हा, तर त्याच्यामुळे त्यांना आपल्या धर्मात घेणं अवघड झालं त्यांना, धर्मशास्त्राप्रमाणे त्यांच्या. तर होते कशी गोष्ट, हे सगळं घडून गेल्यानंतर म्हणजे त्यांनी बरेच प्रकार दाखवले माऊलीने. चांगदेवासारखा 1400 वर्ष आयुष्य भोगणारा माणूस, ज्याने 1400 वर्ष तपश्चर्या केली, असा माणूस, त्याला वटेश्वर म्हणतात त्या चांगदेवाला. तर त्याला, त्या चांगदेवांना मुक्ताई गुरु करावा लागला. 5 वर्षा
ते रेड्यामुखी वेद बोलवले, भिंतीवरून भिंत चालू झाली, तेच ना?
तेच तेच. तर अशा गोष्टी त्यांनी केल्या, अशा गोष्टी त्यांनी सगळ्या केल्या, सगळ्या परीक्षा दिल्या आणि शेवटीला त्यांचं कसं आळंदी ते पंढरपूर वारी करायची, आपण वारीला जायचं. वारीला जायचं तर एक दिवस ही मुलं निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई आणि त्यांचे असलेले सवंगडी येत असतात वाटेने. वाटेने येत असतात तर मध्येच एक कबीर म्हणून संत असतात, जातीचे मुसलमान, कबीर म्हणून संत असतात. तर ते काय म्हणतात, आता आळंदीवरून दिंडी आली आहे ना ज्ञानेश्वर माऊलींची, जगाचं एवढं सगळं हे त्यांना ज्ञात होतं ना माऊलींनी काय केलं, रेड्यामुखी वेद बोलवले, भिंत चालवली, या सगळ्या गोष्टी, चांगदेवासारख्याचा गर्भहरण केला, या गोष्टी सगळ्या त्यांना माहीत होत्या, कळल्या त्यांना. तर त्याच्यामुळे कसं झालं, ह्या संतांना म्हणाले आपण इथे जेवण देऊ. पण कबीर महाराजांची अशी परिस्थिती होती की सकाळी मिळाल तर रात्री मिळेल याची खात्री नाही.
भ्रांत जेवणाची.
खाण्यापिण्याची आबाळ होती, मुलं होती, ती नवरा बायको होती, आपला व्यवसाय करायची, शेले विणायचे कबीर. प्रत्यक्ष पांडुरंग विणायला लागला त्यांच्या समोर शेले कबीरांबरोबर. तर असे संत होते, त्याच्यामुळे त्यांना त्याची अनुभूती होती ना, संतांचा महिमा काय असतो हे त्यांना माहीत होतं. तर त्यांनी जेवण, तर आता जेवण संध्याकाळी ही मंडळी आली, कोण, ज्ञानेश्वर, निवृत्ती ज्ञानेश्वर, सोपान मुक्ताबाई ही आणि त्यांच्या असलेले सवंगडी ही दिंडी घेऊन आली. आता एक 8-10 माणसं असतील त्यावेळी, आता शेकडो हजारो माणसं, लाखो माणसं जातात त्या दिंडीला.
आळंदी ते पंढरपूर या दिंडीला लाखो लोक असतात, लाखो. काय पण त्यावेळीची परिस्थिती तशी नव्हती, कारण त्यावेळी संत जिवंत होते. आपल्या महाराष्ट्राचं एक दुर्भाग्य आहे की जिवंत संतांचं कधी दर्शन घेतलं नाही त्यांनी, मेल्यावर त्यांचं संत दर्शन घेतात. ही महाराष्ट्राची परिस्थिती आहे आपल्या. त्याच्यामुळे त्यांनी कसं ते आले तर त्यांना थांबवावं म्हणून दिंडी आणायला कबीर गेले. कबीर आणि कमाल, म्हणजे त्यांचा कमाल हा कबीरांचा मुलगा. मग तोपर्यंत कमाल आणि कबीर हे एका वाण्याच्या दुकानात गेले. वाणी झोपलेला, दुकान बंद करून एका भिंतीला असा होल केला, मोठा होल, आणि त्यातून ते आत घुसले. कबीराने कुठलाही न विचार करता त्या मुलाचं मुंडकं मारलं. धड राहिलं वाण्याच्या हातात आणि मुंडकं घेतलं आणि